मित्रांनो, संत्रा एक संत्रा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी गौरव तायवाडे. तर आपल्यासोबत आले नेटाफिम साहेब, नेटाफिमचे विदर्भ इन्चार्ज गिरासे साहेब. सोबतच आपल्यासोबत इस्रायलमधून आलेले सायंटिस्ट आहेत, ते पण आपल्यासोबत आलेले आहेत. तर गिरासे साहेब, थोडा आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव यशदीप सिंह गिरासे आहे आणि मी नेटाफिममध्ये ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम पाहतो. माझ्याकडे विदर्भ आणि खानदेश असं 14 जिल्ह्यांची जबाबदारी आहे. साधारणपणे या ठिकाणी आपण संत्रा या विषयावरती चर्चा आयोजित केलेली होती. त्या दृष्टीने आपल्या या चर्चा सत्रासाठी आपण खासपणे इस्रायलवरनं आपले नेटाफिमचे हॉर्टिकल्चरिस्ट जे आहेत, जे ऑर्चर्ड्स पाहतात, ते या ठिकाणी आलेले आहेत. श्री झीव चॅरियट असे हे इस्रायलचे सायंटिस्ट आहेत. He's Mr. Ziv. Ziv, what do you see the difference between Israel citrus and Indian citrus? What is the difference you find over here?
Okay, in general, very generally, what I find here in India, very hardworking farmers, farmers that want to advance, but they are kind of stuck without the needed know-how in order to progress to the next level. So it comes in all kind of technology, from vegetation technology, like planting distance, pruning, and all this, and also with irrigation, how to manage, what to do, what to install. All this is things that I think can be improved easily, and then also the Indian farmer will see benefits in his trees and in his pockets.
या ठिकाणी जीव साहेबांनी अगदी मोकळेपणे आणि स्पष्टपणे सांगितलं की आपला जो भारतीय शेतकरी आहे, खास करून विदर्भाचा जो शेतकरी आहे, तो फार श्रम करणारा आहे, फार कष्ट घेणारा आहे. पण थोडंसं इंटरव्हेन्शन किंवा थोडंसं हे करण्याची गरज आहे की तंत्रज्ञान स्वीकारणे. खास करून तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये ते बोलताना म्हटले की व्हेजिटेशनचं तंत्रज्ञान म्हणजे कसं पद्धतीने लागवड करायची, काय अंतर ठेवलं गेलं पाहिजे, ठिबकच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने ठिबकचं सिलेक्शन केलं गेलं पाहिजे, कशा प्रकारच्या नळ्या ड्रिपलाईन्स यूज केल्या गेल्या पाहिजे. त्याच्यामध्ये बोलताना त्यांनी अजून एक गोष्ट आमच्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितली की बाबा ठिबक निवडत असताना कमी डिस्चार्जचे आणि कमी अंतराचे ड्रिपलाईन आपण वापरले गेले पाहिजे आणि त्या पद्धतीने बेड पद्धतीचा वापर, अशा ह्या सगळ्या गोष्टी इम्प्रूव्ह केल्या तर निश्चितपणे उत्पादन आपलं चांगलं वाढणार आहे, असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगितलं आहे.
धन्यवाद. सर, आपण जी माहिती दिली शेतकऱ्यांसाठी भरपूर उपयुक्त ठरेल असे मी शाश्वती देतो आणि आपल्याच या माहितीनुसार शेतकरी संत्रा शेती करेल, वेगळ्या वेगळ्या प्रकारची शेती करेल आणि ड्रीप इरिगेशन संत्र्याला किती पट म्हणजे योग्य आहे हे तुम्ही थोडं त्याच्याबद्दल माहिती द्या.
जेव्हा आपल्याला हाय डेन्सिटी प्लांटेशन मध्ये जायचं आहे, means when you have to go in high density plantation, what you feel, which type of drip irrigation system should be use by the farmers?
This is rather easy. When you go for high density, you have to understand that you multiply your trees per acre, per hectare, which means that you have to make sure that you supply water and nutrients. And in this case, we are going for an integral dripper, rather low flow, 1, 1.6, maximum 2 liter per hour. And the dripper should be, according to the soil, from 40 to 50 centimeter maximum. And this combination will give excellent results.
ठिबकबद्दल बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की बाबा हा जो प्रश्न आहे की बाबा कोणत्या प्रकारचं ठिबक वापरलं गेलं पाहिजे, तर त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की जेव्हा आपण हाय डेन्सिटी प्लांटेशनमध्ये जातोय तर हाय डेन्सिटीमध्ये ठिबकचं जे अंतर आहे आणि ठिबकचा जो डिस्चार्ज आहे तो घेताना त्यांनी जवळच्या अंतरावरती साधारणपणे 40 सेंटीमीटरपर्यंत ड्रिपरचं अंतर ठेवलं गेलं पाहिजे आणि ड्रिपरचा डिस्चार्ज जो आहे तो 1 लिटर किंवा 1.6 लिटर किंवा जास्तीत जास्त 2 लिटरचा ठेवला गेला पाहिजे. आणि ठिबक वापरताना त्यांनी अगदी अंडरलाईन करून सांगितलं की ज्याला आपण इंटिग्रल ड्रिपर म्हणतो किंवा इनलाईन ड्रिप सिस्टीम जी म्हणतो तीच वापरली गेली पाहिजे.
तर धन्यवाद सर. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळणार आणि पहिल्यांदा आपला म्हणजे विदेशातले सायंटिस्ट लोक आपल्या व्हिडिओ म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहे. असेच वेगळ्या वेगळ्या देशामध्ये जाऊन आपल्याला संत्र्याचं डेव्हलपमेंट करायचं आहे. सो पिकवायचंच नाही तर आपल्याला इम्पोर्ट पण क्वालिटी करायचं आहे. 2028चं आपलं स्वप्न आहे शेतकऱ्यांसाठी आपण इम्पोर्ट क्वालिटीचं संत्रा आणि इम्पोर्ट पण करू. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you, thank you very much.